मनुर खुर्द तालुका बोदवड येथील अतिक्रमण काढण्यासाठी बोदवड पंचायत समिती समोर उपोषणास बसलेले सत्यशील तायडे यांच्या उपोषणाची सांगता. जिल्हा प्रतिनिधी नितीन सुरवाडे, जळगाव. आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी बोदवड पंचायत समिती समोर सत्यशील परबत तायडे, राहणार मनुर खुर्द, तालुका बोदवड हे आमरण उपोषणास बसलेले होते. सविस्तर माहिती अशी की मनुर खुर्द, तालुका बोदवड इथं गावकुसातील अतिक्रमण काढण्यासाठी सत्यशील परबत तायडे यांनी वारंवार ग्रामपंचायत समिती यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करून सुद्धा गावकुसातील अतिक्रमण काढत नसल्यामुळे त्यांना उपोषण करावं लागले. सदर उपोषण सुरू असताना त्यांना विविध पक्षांचे सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांनी भेटी देऊन त्यांच्या उपोषणास पाठिंबा दिला.
जी एस नाईन मध्ये आपलं स्वागत आहे.
साधारण दुपारी तीन वाजता पंचायत समिती बोदवडचे गटविकास अधिकारी व तहसीलदार यांनी त्यांच्या उपोषणास भेट देऊन त्यांचा विषय लवकर मार्गी लावू अशा प्रकारचं आश्वासन दिलं व त्यांना चहा देऊन उपोषणाची सांगता झाली.
आज जळगाव जिल्ह्यामध्ये बोदवड तालुक्यामध्ये या ठिकाणी उपोषण उपोषण मांडलेलं आहे. या ठिकाणी काही त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय संदर्भ आहे उपोषणाचा तो? काय संदर्भ आहे भाऊ तुमचा? कशा संदर्भात तुम्ही उपोषण मांडलेलं आहे?
नमस्कार, माझं नाव सत्यशील परबत तायडे. मी प्रॉपर मनोर खुर्दचा राहणार आहे. विषय असा आहे का मी मनोर खुर्द गावकूस रस्ते मोकळे करून मिळण्याबाबत अतिक्रम गावकूस रस्ते मोकळे करून मिळण्याबाबत अठ्ठावीस चार दोन हजार चोवीसला ग्रामपंचायतीला लेटर दिलं आणि लेटर कमीत कमी पासष्ट ते एकोणसत्तर लोकांच्या सह्या घेऊन लेटर दिलं. तिथून पंचायत समितीला दिलं आणि विस्तार अधिकाऱ्यांना साहेबांना दिलं. तरी पण एक वर्ष होऊन गेलं, आपलं तीन महिने होऊन गेले, तरी पण याच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई झालेली नाही. तर मला असं म्हणायचं आहे, लोकांनी गावकुसातले रस्ते बंद केले, शेतकऱ्यांचा रस्ता, हक्काचा रस्ता जो होता तो बंद केला, लोकांना अडथळा निर्माण झाला आणि ज्या लोकांचे घरं आहे त्या लोकांची मागणी आहे का रस्ता मोकळा करून मिळा मिळण्यात यावा. त्या लोकांची इच्छा आहे रस्ता मोकळा करायला पाहिजे. मग ग्रामपंचायतीला काय अडचण आहे, रस्ता काय मोकळा करत नाही? लोकांची जर मागणी आहे.
तुम्हाला नाही, तुम्हाला कोणी अधिकाऱ्याने व्हिजिट दिली का इथं?
नाही, आतापर्यंत नाही दिलेली.
अजून काय मागणी आहे तुमची अजून?
बस रस्ता मोकळा करून मिळण्यात यावा. शेतकऱ्याचा जो हक्काचा रस्ता आहे, ज्याच्यावर अतिक्रम झालेला आहे, तो रस्ता मोकळा करून जर मिळाला तर शेतकऱ्याच्या हिताचा होईल, पूर्ण गावाच्या हिताचा होईल आणि प्रत्येकाला वापरण्यास सोयीस्कर होईल आणि गावातली वाहतूक कमी होईल. ज्या आता गावात छोटे रस्ते झाले, गावातली वाहतूक कमी होईल.
ओके. जी एस नाईन न्यूजसाठी नितीन सुरवाळे, जळगाव.
या.
शिवना इथं एच I V तपासणी कॅम्प संपन्न. कॅम्पमध्ये एकूण छप्पन्न लोकांची एच I V तपासणी करण्यात आली. बातमीदार सलीम कुरेशी, शिवना. शिवना इथं मराठवाडा ग्रामीण विकास संस्था लिंक वर्कर प्रकल्पाअंतर्गत I C T C centre Soygaon व प्राथमिक आरोग्य केंद्र शिवना यांच्या संयुक्त विद्यमाने एच I V तपासणी कॅम्प घेण्यात आला. हा कॅम्प प्रकल्प संचालक अप्पासाहेब पाटील उगले, डी आर पी अन्नपूर्णा ढोरे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. जिल्हा एड्स नियंत्रण अधिकारी साधना गंगावणे यांच्या देखरेखीत या कॅम्पमध्ये एकूण छप्पन्न लोकांची एच I V तपासणी करण्यात आली. यात उपस्थित लोकांना लिंक वर्कर अरुण चव्हाण देशमुख यांनी एच I V AIDS विषयी माहिती दिली, तर प्रयोगशाळा तंत्रज्ञ महेंद्र पाटील यांनी लोकांची एच I V तपासणी केली. डॉक्टर सूरज साबळे व डॉक्टर भूषण पारदे साहेब यांनी उपस्थित लोकांचे आरोग्य तपासणी केली. सुधीर सुनील वानखडे काउन्सिलर यांनी उपस्थित गरोदर मातांना एच I V AIDS विषयी माहिती दिली, तर डॉक्टर सूरज साबळे यांनी उपस्थित लोकांची आर एम सी तपासणी केली. तसेच विशाल पडवळ सुपरवायझर यांनी उपस्थित लोकांना लिंकवर प्रकल्पाविषयी सविस्तर माहिती दिली होती. या कॅम्पमध्ये उपस्थित कर्मचारी डॉक्टर भूषण पारदे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र शिवना, doctor Suraj Sable, U K Ubale, H A S P Ingale, Sangeeta Daud sister, T S Sonawane, A N M Sheetal Kamble, staff nurse Sonali Padghan, परिसर संगीता जाधव आदी भराडे, आरती भराडे, वैशाली उरके व इतर कर्मचारी उपस्थित होते.